नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊया आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी.
अखिल भारतीय राहुल गांधी ब्रिगेड काँग्रेसच्या औंढा नागनाथ तालुका अध्यक्षपदी सिद्धनाथ पुंडके यांची नियुक्ती. प्रतिनिधी रवी कुंटे. अखिल भारतीय राहुल गांधी ब्रिगेड काँग्रेसच्या हिंगोली जिल्ह्याच्या औंढा नागनाथ तालुकास्तरीय अध्यक्षपदी सिद्धनाथ पुंडके यांची नियुक्ती करण्यात आली. तर यांची सामाजिक प्रश्नांवरील सक्रियता, समर्पित कार्य आणि लोकशाही मूल्यावरील विश्वास लक्षात घेऊन त्यांची औंढा नागनाथ तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट आत्माराम दवणे यांनी अखिल भारतीय राहुल गांधी ब्रिगेड काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, संघटक महासचिव तथा ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष जया रिजवानी, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट मारुती अनिल सोनोले, जिल्हा अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट गौतम श्रीखंडे, ॲडव्होकेट मेहराज, जिल्हा सचिव नितीन राठोड, सागर इंगोले, दीपक काशिदे, उत्तम गायकवाड, वसमत तालुका अध्यक्ष अशोक इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली. तर यावेळी त्यांना औंढा नागनाथ शासकीय विश्रामगृहात प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ देत त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. त्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरावर त्यांचे स्वागत होताना दिसत आहे. सक्षम लोकशाही न्यूज चॅनलसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, औंढा नागनाथ, हिंगोली.
नागनाथ या ठिकाणी अखिल भारतीय राहुल गांधी ब्रिगेड संघटना तालुका कार्यकारिणीची बैठक करण्यात आली आणि या बैठकीस आमच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सोनुले साहेब हजर राहिले आणि राठोड साहेब हे उपस्थित राहिले आणि यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीमध्ये आमच्या सिद्धेश्वरचे जे सिद्धनाथ पुंडगे साहेब यांची तालुकाध्यक्षपदी आम्ही निवड करण्यात आलेली आहे सर्वानुमते आणि यापुढे त्यांनी पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षवाढीसाठी जास्तीत जास्त काम करावं, संघटन वाढवावं अशी त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करतो.
ब्रिगेड काँग्रेस महाराष्ट्र उपाध्यक्ष ॲडव्होकेट मारुती सोनुले, मी औंढा येथे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट गौतमरावजी श्रीखंडे साहेब यांच्याकडे येऊन तालुका तालुका बैठक नियुक्तीसाठी आलो असताना सिद्धार्थ भगवान पुंडगे यांची नियुक्तीपत्र दिले आणि अखिल भारतीय राहुल गांधी ब्रिगेड काँग्रेस सर्वांच्या उपस्थितीमध्ये चांगलं काम करावं अशी विनंती करून कार्यक्रम थांबवतो. जय.
माझ्यावर तालुका अध्यक्षाची जिम्मेदारी पडण्यात आली व आमचा सर्व पक्ष आणि संघटनेची वाढ जिम्मेदारी आमच्यावर टाकण्यात आली व आम्ही सर्व मिळून या संघटनेची एकनिष्ठपणे.